जेवण झालं, सर्व छान झालं होतं नेहमीसारखं, पण यावेळेस ना शेवयाची खीर इतकी सुंदर झाली होती, म्हणजे काय माहिती वेगळी. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात आणि गणपती बाप्पा येऊन 7 दिवस झालेले आहे आणि इतके पटकन दिवस हे निघून गेले, कळालंच नाही. 27, 28, 29, 30, 31, 1 आणि आज आहे 2 सप्टेंबर आणि ऑगस्ट महिना संपला आणि सप्टेंबर महिना स्टार्टसुद्धा झालेला आहे. तर आज मी विचार करते गणपती बाप्पासाठी सिंपल अशी थाळी बनवूया नैवेद्यासाठी. मागच्या वेळेस बघितले तुम्ही, खोबऱ्याचे मोदक बनवले होते आणि भरपूर जण म्हटले का कोमलताई खूप छान रेसिपी आहे आणि आम्हीसुद्धा नक्की ट्राय करू, तर नक्की ट्राय करा. आणि भरपूर जणांकडे सत्यनारायण पूजासुद्धा असेल. इथे मला ना खूप मनापासून वाटतं का सत्यनारायण पूजा असावी, पण इथे गुरुजीच नाही मिळत, त्यामुळे मग मी विचार करते का मला ती पूजा व्यवस्थित करता येणार का नाही येणार, म्हणून मग मी करत नाही आहे. माझ्या खरंच खरंच मला ना खूप इच्छा आहे, पण काय हरकत नाही, ठीक आहे, जेव्हा नशिबात असेल तेव्हा नक्की करू आम्ही. आणि तुम्ही बघू शकता झाडाला खूप सुंदर सुंदर अशी फुलं आलेली आहे. आता ही फुलं मी घेणार आणि गणपती बाप्पाला वाहणार आहे आणि देवपूजा करणार, आरती करणार आणि मग जी थाळी बनवणार आहे तर ती नैवेद्यासाठी मी ती गणपती बाप्पाला दाखवणार, नैवेद्य दाखवणार. तर मागच्या वेळेस ना फुलं आली होती तर गणपती बाप्पासाठी मी ती ठेवली होती ना, किती आलेली आहे. आणि झेंडूची सुद्धा आलेली आहे, ते दिसते का नाही बघा, एक झेंडूचं फुल आलेलं आहे येलो कलरचं. मागच्या वेळेस 3-4 आले होते तर ते गणपती बाप्पाला वाहिलं होतं मी. आणि इथे पण भरपूर लाल कलरची फुलं आलेली. आता ही फुलं मी तोडून घेते आणि नंतर मी गणपती बाप्पाची आरती करणार ना तेव्हा तुम्हाला दाखवते. तर आता आपण ही फुलं तोडून घेऊ. मला आहे ना झाडं हे सुद्धा म्हणजे हार सुद्धा मी बनवला असता, पण ही फुलं एवढी नाजूक आहे ना तर त्याचा हार सुद्धा होणार नाही, म्हणून मग मी असेच गणपती बाप्पाजवळ ठेवते. आणि हे आनंदाची गोष्ट ही का फुलं येत आहे, म्हणजे मी कसं गणपती बाप्पाला दाखवू शकते फुलं. हे थोडे वाईट घेते आणि हे जे झेंडूचं आहे ना ते घेते, पडलं ते घेते मी. आता मी आरतीची तयारी करते आणि अगरबत्ती लावून झाली का आपण जी फुलं आणलेली आहे ना ती लावूया गणपती बाप्पाला. ती फुलं अगोदरची ठेवली होती ना.
लोटांगण मलिन चरण डोळ्यान पाहिन रूपा तुझे, त्वमे आलिंगन आनंद पूजन भावे वाय नमे नमः त्वमेव. स्वयंपाक करायला मी आता सुरुवात करते. सकाळचे 10:15 झालेले आहे, आरती झाली आणि एकदम आता मस्त वाटतंय. तर मी काय बनवत आहे, मी बनवत आहे वरण भात आणि मेथी खूप छान मिळाली. 2-3 दिवसापूर्वी मी मेथी घेऊन आले आणि म्हटलं मेथी करू. वरण भात, मेथीची भाजी, फरसबीची भाजी, चपात्या, शेवयाची खीर, त्यानंतर बटाटा भजी, मिरची भजी. तर असं मी बनवणार आहे. सिंपल आहे, पण आज मला असं वाटलं थाळी अशी बनवूया गणपती बाप्पासाठी. तर बरं राहील. आपण गणपती बाप्पा जेव्हा घरात येतात तर म्हणजे त्यांचा आशीर्वाद आपल्यासोबत तर नेहमीच असतो, पण मला असं वाटतं जेव्हा गणपती बाप्पा येतात ना तर त्यांच्यासाठी पण आहे ना आपण वेगवेगळे पदार्थ बनवायला पाहिजे. गणपती बाप्पा तेवढेच खुश होतील. तर अगोदर मी कुकरमध्येच आहे ना आता वरणाला फोडणी देऊन टाकणार भात नेहमीसारखं, आणि नंतर हळूहळू एक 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 पदार्थ झाला मग पटापट मला सगळं करता येईल. आता मी काय करते, वरणाला फोडणी दिल्यानंतर मी लगेचच आता मेथी निवडून घेते आणि नंतर मग ही जी थाळी बनवणार आहे ना तर मध्ये मध्ये मी तुमच्यासोबत सुद्धा शेअर करेल. सकाळी मी ब्रेकफास्ट केला नव्हता, चहाच घेतला होता मी, तर त्यामुळे मग मला थोडीशी आता भूक लागली. तर मग उपाशी न राहता आता एवढं सगळं बनवायचं आहे तर 1.5-1 तास तर निघून जाणार. मग उपाशी न राहता मी काय करते, एक बनाना आहे तो खाऊन घेते मी. थोडंसं बनाना खाल्लं ना तर थोडंसं कसं एनर्जी येते आणि स्वयंपाकसुद्धा व्यवस्थित होतो. नाही तर काय होतं, आपण एवढं घाईघाई घाईघाई करतो ना तर थोडी चिडचिड पण होते, पण तसं व्हायला नको म्हणून रिकामं पोट ठेवू नका, काय जसं जमेल तसं आहे ना खात राहा, असं माझं म्हणणं आहे. बनाना फिनिश करते आणि लागते कामाला. मी दोन्ही वेळेसचाच स्वयंपाक करून घेते. म्हणजे आता एवढा वेळ किचनमध्ये राहण्यापेक्षा एक टाइम असं करण्यापेक्षा मग सगळं जास्तीचंच बनवते. आता इथं कुकरमध्ये वरण झालेलं आहे, भात इथे मी फ्रेंच बीन्सची भाजी बनवलेली आहे. इथे लगेच आता मेथीच्या भाजीला फोडणी देते मी. फक्त भरपूर लसूण आणि हिरवी मिरची आणि दाण्याचा कूट टाकणार आहे. तर दाण्याचा कूट मी ही फ्रेंच बीन्सची जी भाजी आहे त्यामध्ये पण टाकणार आहे आणि मेथीची भाजी यामध्ये पण टाकणार आहे. आणि मेथीची भाजी अशीच आवडते. आणि दाण्याचा कूट सुद्धा करून ठेवला होता ना, त्यामुळे मग कसं ते तो वेळ वाचला माझा. मी अशीच करून ठेवते, पटकन होतो स्वयंपाक. मग परत शेंगदाणे भाजायचे, मग ते ग्राइंड करायचे. आणि छान होती भाजी, कोवळी होती आणि 2-3 दिवस झाले होते आणली होती तरी पण फ्रेश होती. याच्यामध्ये दाण्याचा कूट टाकलेला आहे आणि आता मेथीच्या भाजीमध्ये पण टाकलेला आहे. मिक्स करून घे.
पीठ मळून ठेवलं, मेथीची भाजी पण होत आली, फ्रेंच बीन्सची भाजी झाली, दूध गरम करायला ठेवलं मी इथे. आणि आता मी शेवयाची खीर बनवायला सुरुवात करते. अगोदर काजू बदाम कट करून घेते मी. आणि आता फक्त राहिलेल्या आहेत चपात्या. चपात्या करून घेणं, त्यानंतर मग मी शेवटी बटाटा भजी आणि मग मिरची भजी बनवणार. हे या ज्या शेवया आहे अगोदरच आणून ठेवल्या होत्या मी. आणि आपण आहे ना गोड पदार्थामध्ये आपण मोदक बनवतो, तर मी विचार केला वेगळं काय बनवायचं अजून, तर मग म्हटलं चला शेवयाची खीर. आणि असं मध्यंतरी तरी शेवयाची खीर असं बनवणं काय झालं नाही, म्हणून मग शेवयाची खीर. तर हे काजू बदाम पटकन कट करते आणि शेवयाची खीर बनवून घेते. आणि आता वाजलेले आहे 11:30. स्वयंपाक होता होता 12:15 तरी होतील, म्हणजे तोपर्यंत मनोजची मीटिंग संपणार आणि मग नैवेद्य दाखवून मग आम्ही जेवण करायला बसू. नैवेद्याचं ताट सुद्धा तयार करायचं आहे. शेवयाची खीर होत आली आहे. होत आली म्हणजे जस्ट आता मी परतवलं तुपात, दूध टाकलं. जास्त गोड बनवायची नाही मला, थोडी साखर आणि यामध्ये आहे वेलची पूड. आणि आता हे मिक्स करून घेऊ. 15 मिनटं तरी स्लो गॅसवर मी याला छान उकळू देईल, घट्टपणा आला पाहिजे. आणि मला ना अशी शेवयाची खीर आवडते, म्हणजे शेवया खाताना थोडं कमी लागल्या पाहिजे खाताना, असं नाही का खूप घट्ट असते आणि थोडंसं दूध असतं, तशी शेवयाची खीर मला आवडत नाही. म्हणजे दूध पण पाहिजे आणि थोड्याशा शेवया पण त्यामध्ये पाहिजे, आणि जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही, मीडियम पाहिजे. आता हे झालं. आता मी काय करते, लगेचच चपात्या करून घेते. चपात्या करून झाल्या, आता मी बटाटा भजी करते. आणि हे स्लायसर खरंच खूप मस्त आहे, एकसारखे होतात. आणि एकदम मोठा बटाटा असला ना तर एकदम मस्त मस्त राऊंड राऊंडमध्ये ना हे स्लायसेस होतात. हे बघा, हे तर छोटे छोटे आहे नाही बघा. आणि इथं मिरची भजी बनवायची आहे, तिथं मिरच्या सुद्धा काढून घेतलेल्या आहे मी. जास्त तिखट नाही, मीडियम आहे, पण अशा खूप लांब नाही आहे, पण कमी तिखटाचे आहे. आता स्वच्छ धुवून घेते मी. आणि सर्वात अगोदर कुरडई पापड आहे ते थोडेसे मी अगोदर फ्राय करून घेते, त्यानंतर मग भजी बनवायला सुरुवात करते. सगळी तयारी करून ठेवली इथे मी. हे डाळीचं पीठ मिक्स करून ठेवलं, ओवा, कोथिंबीर, हळद. इथे बटाटे स्वच्छ पाण्यामध्ये धुवून घेतले, थोडा वेळ पाण्यात सुद्धा ठेवले त्याला. इथे जे मिरच्या आहे त्यामध्ये जिरे मीठ भरून ठेवलं, जास्त तिखट नको लागायला किंवा आतमध्ये जेव्हा आपण मिरची भजी खातो ना तर आतमध्ये असं फिकं फिकं नको लागायला म्हणून. आणि इथे आहे कुरडई, नाचणीचे पापड आणि उडदाचे पापड. उडदाचे पापड नैवेद्याला आपण ठेवत नाही, फक्त कुरडई पापड. आणि सर्वात अगोदर मी आता कुरडई फ्राय करून घेणार, म्हणजे हे जे पापड आहे ते फ्राय करून घेणार आणि नंतर मग बघूया बाकीचं. गरम तेल होत आहे, अजून गरम नाही झालं.
किती मोठी फुलली बघा कुरडई, एवढी छोटी दिसत होती पण तळल्यावर बघा किती मोठी आहे. सणासुदीला तर कुरडई पाहिजेच, म्हणून मग मी भारतातनं जास्त हे ते घेऊन येते नेहमी. आता तर मम्मी आली होती म्हणून घेऊन आली. स्वयंपाक झालेला आहे, 2 तास लागले मला. 10:30ला मी सुरुवात केली होती तर 12:30 बरोबर वाजलेले आहे. आणि मनोज पण वेळेत आले म्हणून सांगितलं थोडं शूट करा आता माझं. आणि इथे फ्रेंच बीन्सची भाजी आहे, इथे आहे मेथीची भाजी, इथे आहे फोडणीचं वरण, इथे आहे आपली शेवयाची खीर, इथे आहे भात, इथे आहे मिरची भजी, इथे आहे बटाटा भजी, इथे आहे उडदाचे पापड, नाचणीचे पापड, कुरडई. हे थोडं जास्तीचं मी फ्राय करून ठेवलं कारण की परिबेलाला आवडतं म्हणून. आता मी नैवेद्याचं ताट करते, देवाला नैवेद्य दाखवते. आणि एवढे सगळे पदार्थ बनवायचे तर मग थोडाफार उशीर होतोच. जेवण झालं, सर्व छान झालं होतं नेहमीसारखं, पण यावेळेस ना शेवयाची खीर इतकी सुंदर झाली होती, म्हणजे काय माहिती वेगळीच चव लागत होती आज. काय माहिती गणपती बाप्पाचा नैवेद्य बनवत होते आणि आपण म्हणतो ना देवासाठी आपण जे बनवतो ना सिम्पल जरी असलं ना पण त्या दिवशी ते इतकं चविष्ट होतं, तर खीर इतकी भारी झाली. मनोज पण आज म्हणत होते कोमल खरंच खूप सुंदर लागते खीर. आणि परीला सुद्धा सांगितलं तू टेस्ट कर, तर परीने केलं, परी म्हणते मला पण पाहिजे, मग तिच्यासाठी पण मी जस्ट दिली आता खीर. आणि बसले जस्ट, आणि कंटिन्यू 2 तास मी किचनमध्ये होते ना. आणि जेवण झाल्याच्या नंतर कसं असं वाटतं नाही आता थोडंसं ना रिलॅक्स करू, अर्धा तास तरी मी थोडासा आराम करणार. आणि त्यानंतर मग रेग्युलर ते कामं तर काही चुकलेली नाही, ते आपल्याला करावीच लागतात. पण गणपती बाप्पा असल्यामुळे काय होते, मला जेवढं पॉसिबल होते ना तेवढं मी पटापट कामं आवरायची, म्हणजे पटापट कामं आवरते. सकाळीच म्हणजे आरती नैवेद्य सगळं वेळेवर झालं पाहिजे, संध्याकाळची आरती पण व्यवस्थित झाली पाहिजे, तर असा मी प्रयत्न करत असते. आणि फुलं पण भरपूर आली होती, तर तुम्ही बघितलं ती फुलं पण मी गणपती बाप्पाला वाहिली आहे. आणि अजून मी काय करते आता थोड्या वेळाने कपडे वगैरे चेंज करते. आणि परिबेलाला पण सांगते थोडंसं आवरून घ्या, त्यांचं झालेलं आहे आवरून, पण फक्त छान असा फ्रॉक वगैरे घाला. तर चला आता थोडंसं बसते मी, रिलॅक्स करते आणि मग बाकीच्या ज्या गोष्टी असणार त्या शेअर करते.
संध्याकाळचे 7:15 झालेले आहे. कपडे वगैरे चेंज केले, मी किचनमध्ये आले. किचनचं आवरायचं बाकी आहे माझं. म्हणजे दुपारचं जे आवरलं, पण नॉर्मल जे आवरायचं आहे ते डिशवॉशरमध्ये जे भांडे आहे ते लावायचे आहे क्यूब टाकून. आणि परी बेलाच्या स्कूलमधनं स्कूल सप्लाय लिस्ट आलेली आहे. म्हणजे स्कूल चालू होण्याच्या अगोदर ज्या ज्या वस्तू लागतात ना, तर त्या ऑलरेडी मेन्शन केलेल्या असतात. आणि त्या आम्ही काय करतो, 8 एक दिवस अगोदरच घेऊन टाकू, कारण की परी बेलाची स्कूल चालू होणार आहे 16 सप्टेंबरला. जर्मनीला स्कूलची डेट वेगळी असते, फ्रान्सला वेगळी असते आणि लक्झमबर्गला वेगळी असते. मला असं वाटतं जर्मनीला आता काही दिवसामध्ये चालू पण झाली असेल स्कूल, किंवा फ्रान्सला पण चालू झाली मंडेपासून, कालपासून. आणि लक्झमबर्गला तर लेट सुरू होते. आणि त्यामुळे चांगलं आहे, मुलांना जास्त दिवसांचा सुट्टीचा आनंद घेता येतो. आणि जी सप्लाय लिस्ट आहे ती चेक केली तर ऑलमोस्ट परिवेलाला सेमच आहे, सेमच वस्तू घ्यायची आहे. तर आता आज उद्या आम्हाला जेव्हा वेळ मिळणार तेव्हा आम्ही घेऊन घेऊन येऊ. कधी कधी काय होतं, एवढं सप्लाय लिस्टमध्ये जे वस्तू असतात ना, तर काही ठिकाणी मिळतात, काही ठिकाणी संपलेल्या असतात, आउट ऑफ स्टॉक होऊन जातं. मग 3-4 वेगवेगळ्या शॉपमध्ये जावं लागतं. मग एक वस्तू इथे घेण्यासाठी, दुसरी वस्तू तिथे घेण्यासाठी. लवकर वस्तू घेतल्या ना तर कसं वस्तू अवेलेबल पण राहतात, आउट ऑफ स्टॉक होत नाही. तर बघूया. आणि बेलाला तर स्कूल बॅग पण घ्यायची आहे नवीन. तुम्हाला माहिती आहे ट्रॉलीची बॅग आहे, तर ती बेलासाठी घ्यायची आहे, कारण की एकदम आपण खांद्यावर अशी बॅग घेतो ना स्कूल बॅग, तर ते असं पाठ दुखायला लागते. म्हणून बेला तर खूप नाजूक आहे, तुम्हाला माहिती आहे, ते एवढं वजन ती घेऊन जाणं म्हणजे ती ट्रॉलीची बॅग घेते. आणि बेला म्हणते मम्मा मी नाजूक नाही आहे, लगेच हॉलमधून बोलली हो तू खूप स्ट्रॉंग आहे. हो नाजूक नाही आहे, मी नाजूक नाही बोलली, ठीक आहे. लगेच तिचं हे हे. आणि म्हटलं एवढं कसं ते वस्तू सगळं कॅरी करेल ती बॅगमध्ये. असो, ती त्यांचं जेव्हा स्कूल चालू होईल तेव्हा तर मग धावपळ असणारच आहे. आणि गाडी शिकण्याचा हाच माझा अट्टहास होता का त्यांना मी कारमधूनच स्कूलला सोडणार येणार. अगोदर इथल्या इथं स्कूलमध्ये होती, परीला स्कूल बस होती, म्हणून मला एवढं काय वाटलं नाही. पण नंतर नंतर खूप वाटायचं का गाडी चालवू शकत नाही म्हणून मग किती गोष्टींसाठी मला अडून राहावं लागतं. म्हणून मग फायनली मी ठरवलं गाडी शिकल्या तर बरं वाटतंय, इझिली मी आता कुठे पण जाऊ शकते. तर चला आता मी हे सगळं आवरून घेते आणि स्वयंपाक आता जो आहे ना तो मी गरम करते, कारण की जास्तीचाच बनवला होता म्हणून. जेवते, एवढं आवरते आणि बोलते. जेवण झालं माझं. रात्रीचे वाजलेले आहे 8:15 आणि रात्रीचे 8:15 जरी झालेले आहे तरी पण उजेड आहे. पण बाहेर आल्यानंतर असं वाटतं का रे सकाळचे 6, 6:30चं वातावरण कसं असतं अगदी तसंच वाटत आहे. आणि विचार केला एक राऊंड मारते मी, कंटाळा आला होता आता बसून बसून.
जेवण पण डायजेस्ट होईल. आणि खूप दिवस झाले या एरियामध्ये आलीच नाही. या एरियामध्ये म्हणजे आमच्या समोरची साईड आहे, कारण की इथे पण एक छोटंसं पार्क आहे मुलांसाठी खेळायला आणि मागच्या साईडला सुद्धा पार्क आहे, ते मोठं आहे आणि हे छोटं आहे. तर आता मी खूप, मला असं वाटतं 2-3 महिन्यानंतर आले असेल इथे. आणि इथे बघते तर असे भरपूर झाडं आहे इथे आणि थंडी वाजत नाही आहे, पण असं वाटतं ना असं गार आणि एकदम फ्रेश, तर तसं वाटतं. आणि इथं पेरचं झाडसुद्धा आहे आणि त्याला पेरसुद्धा आलेले आहे, तुम्हाला दाखवते मी. हे बघा, तुम्हाला दिसत असतील झाडाला पेर आलेले आहेत. आणि इथे भरपूर तुम्हाला माहिती आहे ॲपलचे पेरचे झाडं असतात आणि भरपूर ॲपल्स आलेले असतात. पण एवढंच आहे की ते पण जवळ हे ॲपल्स किंवा पेर असले ना तर कोणीच तोडत नाही. हे बघा किती सुंदर वाटतंय ना, कोणीच नाही आहे रस्त्यावर, कोणीच नाही, आता फक्त मी एकटी आहे, राऊंड मारते. आणि हे छोटंसं पार्क आहे हे, अगोदर आम्ही इथे जायचो परिबेलाला घेऊन आणि बेलाचा पण क्रश इथेच होतं, क्रश म्हणजे डे केअर इथेच होतं. याच रस्त्याने मी सकाळी जायचे तिला घेऊन. हे बघा किती मस्त वाटतंय ना. आणि इथल्या इथे अशीच राऊंड मारते मी. आणि हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.